Vasai Vikas Live मध्ये आपलं हार्दिक स्वागत. जसजशा निवडणुकीच्या तारखा जवळ येत आहेत तसतशा आरोपाच्या तोफा धडाडू लागल्या आहेत. प्रत्येक पक्षातील मोठमोठे नेते एकमेकावरती आरोप करून आपापला प्रचार करत आहेत. अशाच प्रकारे काल बोईसर येथे भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्यावरती अत्यंत खालच्या भाषेत टीका केली. या टीकेला आज बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेऊन चोख प्रत्युत्तर दिले. मी कुठल्या अंगाने बेडकासारखा दिसत आहे असा प्रतिप्रश्न करून त्यांचे आरोप आरोप पूर्णपणे धुडकावून लावले. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरती अत्यंत गंभीर असे आरोप केले आहेत. त्यांनी पत्रकार परिषद म्हटल्याप्रमाणे पालघर येथील अधिकाऱ्यांकडे जवळजवळ शंभर कोटींचे पैसे जमा करायला सांगितले व मागितले असा गंभीर आरोप आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकार परिषदेमध्ये घेतला. ही अत्यंत गंभीर बाब असून याबाबत त्यांनी बोलावं असं जाहीर आवाहन त्यांनी केलेलं आहे. तसेच वसईकरांना दाखवतो अशा पद्धतीने जे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे हा संपूर्ण वसईकरांचा अपमान आहे असं त्यांनी पत्रकार परिषद म्हटलं आहे. बघूया आपण त्यांनी काय नेमकं पत्रकार परिषद म्हटलं आहे. कॅमेरामॅन अब्दुल कलामसह विजय केतले, VASAI VIKAS LIVE. धन्यवाद.
त्या बेडूक बैल नाही होत, तर माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही की स्वतःबद्दल बोलले. आणि काय की शियाल खाल पहन के शेर नहीं होता. आणि इकडे शेरच आहेत. आणि तिसरं, वसई वालों को वसई में निपट डालेंगे. काय गाजर मुली आहे का? सगळ्या वसईकरांचा अपमान आहे. वसई वालों को निपट डालेंगे, बाप का राज है. अरे है औकात तो इज्जत से लढो. आज कदाचित तुम्ही काही पत्रकार गेले असतील,
आज जी जी प्रचार यंत्रणा चालू करण्यासाठी काही ठेकेदारांच्या सुद्धा मिटिंग मंत्र्यांनी मिटिंग घेतल्या, त्या त्या ठिकाणी बोलून त्यांना.
तुम्ही मंत्र्यांनी नाही, पालकमंत्र्यांनी पालकमंत्र्यांनी फन हॉटेल, तुम्ही सीसीटीव्ही चेक करा गेल्या पंधरा दिवसाचं, कोण आलं कोण गेलं. कदाचित सीसीटीव्ही गायब असेल. मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का आम्हाला वीस करोड जमा करायला सांगितलं. वीस करोड कॉन्ट्रॅक्टर कडून पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं, पालघरवाल्यांनी कामं विसरून जायचं, पालघर जिल्ह्याने वीस करोड.
कॉन्ट्रॅक्टरला जायला सांगितलंय, पाण्याचा जल जीवन मिशन असेल, रस्ते असेल, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉन्ट्रॅक्टरनी वीस करोड द्यायची कामं करा नका करू, तुमची बिलं त्वरित निघतील. अधिकाऱ्यांनी सांगितलंय तुम्ही वीस करोड जमा करा. वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना फंडमध्ये नाही दुसऱ्या ठिकाणी बोलवलेलं, त्यांच्याकडून वीस कोटी मागितलं. जरा विचारा, वीस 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 कोणती कामं होणार आहेत? वसई विरार, पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा आणि गोष्टी करतात निपटा डालेंगे. अरे निपटा डालेंगे क्या? अगोदर तुमच्या आवरा पालकमंत्री, कोणाचं भलं करण्याकरता हे करतात पैसे, आणि एवढे पैशाचं करणार काय? हिंमत असेल ना एक माणुसकीत लढा. खाली चिटिंग करतात. माझी तर माहिती ही पण आहे का ज्यांनी शिटी मागितलेली निशाणी कलेक्टर महोदयांनी ते रिजेक्ट केल्यावर, म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेला रिजेक्ट केल्यावर का रिजेक्ट केला असा पालकमंत्र्यांचा कलेक्टरना फोन होता. म्हणजे तुम्ही परत चिटिंगवरच उतरलात ना. तुम्हाला मी निपटवून टाकतो पालघर जिल्ह्यात, आता बघूच.
नाही, कुठेतरी हे दबावाचं राजकारण चालू आहे का आणि याच्यावर
अरे दबावातच आहे. अरे आशा सेविका जव्हार का विक्रमगड कुठेतरी, तिला सगळ्या सेविकांना बोलायला लावलं, मागे चिन्ह लावलं कमळ, तिच्या सस्पेन्शनची ऑर्डर निघत होती. काय त्या गट प्रमुखाचा दोष? म्हणजे तुम्ही आशा सेविका कामाला लावले, तुम्ही ग्रामसेवक, तुम्ही तलाठी, तुमचा तहसीलदार, तुमचा कलेक्टर, तुमचा सीओ, तुमचे पीडब्ल्यू डी आणि जिल्हा परिषदचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी, एस सी एक्झिक्युटिव्ह, हे तुम्ही तीन याचं बोलला. वसई विरार महानगरपालिका, पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी. मग आणखीन दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून काय मागितलं? शंभर कोटी जमा करणार आहेत बहुतेक. वसई आपलं पालघर जिल्ह्यातून शंभर कोटी वेगवेगळ्या एम एस सी बी असेल, तुम्ही काम करा नका करू, लाईट राहो न राहो, रस्ते हो खड्डे पडो, पाणी येऊ, जल जीवन मिशन शर्मेची बाप, जा फिरा अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये. हिंमत असेल ना तर पालकमंत्र्यांनी यावं माझ्याबरोबर, दाखवतो. विहिरीची खोली तुम्ही खाली बघितली असेल, मी विहिरीची खोली वरती बघितलाय. म्हणजे दोन तीन फुटाचा कठडा बांधायचा, यांनी पंधरा फूट कठडा, पाण्याची टाकी बांधलाय का विहीर बनवलाय? जल जीवन मिशन एक पाच किलोमीटर वरती पाणी बाप जन्मात जाणार नाही, बाप जन्मात पाणी जाणार नाही. गेला तर राजकारण थोडी.
आपण एकीकडे हुकुमशाहीचा आरोप आपल्यावरती होत असताना दुसरीकडे बीजेपीचा बीजेपीचा जे जे
अरे मी मर्द आहे, हुकुमशाही नाही, मर्द आहे, मर्द. मर्दासारखा लढतो. हुकुमशाही कसली? कोणावर हुकुमशाही केलाय?
काल उद्धव ठाकरे सुद्धा हेच बोलले की हुकुमशाहीला इथंच हुकुम गाडा आणि त्यांची शिट्टी वाजवा.
आणि त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही. इकडे येतात वाढवणबद्दल बोलतात. बाप मुख्यमंत्री, बेटा.